Themb Themb Mrutyu. लेखक Sanjay Sonawani. डॉक्टर सानेनी मिकी परेराच्या मिठीतून स्वतःची सुटका करून घेतली. मिकी झोपेत होती. काही क्षण तिनं चुळबुळ केली आणि पुन्हा झोपून गेली. साने काही क्षण तिच्याकडे कौतुकाने पाहत राहिले. झोपेत किती निरागस दिसते ही, एखाद्या लहान मुलीसारखी. वय असेल तिचं 35-36, पण तेवढी वाटत नाही. तिच्या कपाळावर केसांच्या बटा उघडलेल्या होत्या. मिकीच्या केसांमध्ये सोनेरी झाक होती. नाईट लॅम्पच्या मंद उजेडातही त्यांची चमक जाणवत होती. तिच्या गौर चेहऱ्यावर परावर्तित होणाऱ्या त्या चमकेमुळे मिकी गूढ वाटत होती. डॉक्टर सानेंना मोह झाला की हलकेच तिच्या नाजूक ओठांवर आपले ओठ टेकवावेत, पण त्यांनी तो मोह आवरला. ते कुशीवर वळाले. त्यांची नजर टिपॉयवरच्या घड्याळाकडे गेली. 3:30 वाजले होते. इतक्या लवकर आपल्याला जाग का आली असावी? त्यांना प्रश्न पडला. त्यांनी मग पुन्हा डोळे मिटून घेतले आणि झोपण्याचा प्रयत्न केला. कालच ते दिल्लीवरून ट्रेननं परतले होते. गेले 8 दिवस सेमिनारच्या नादात कसे संपले हेच कळलं नव्हतं. मग सहकाऱ्यांचा निरोप, वरिष्ठ शास्त्रज्ञांशी चर्चा आणि प्रतिस्पर्ध्यांच्या भेटी टाळणं यात नंतरचे 2 दिवस गेले. दिल्लीत जास्त दिवस थांबण्यात त्यांना रस नव्हता. येथे आल्यावर इतक्या तातडीनं मिकी परेरा येऊन भेटेल याची त्यांना कल्पना नव्हती. मिकी घटस्फोटित तरुणी होती. डॉक्टर सानेंची तिच्याशी गेल्या 5-6 महिन्यांपासूनची ओळख होती. भेटीनंतरच्या काहीच दिवसात मिकी आणि साने खूपच जवळ आले होते. मिकीसारख्या चंचल तरुणीबद्दल सानेंना फारसा विश्वासही नव्हता. पण ते एक अविवाहित पुरुष होते. आता वयाची 40 त्यांनी पार केली होती. संशोधनात अडथळे नकोत म्हणून त्यांनी लग्नाच्या जबाबदारीचा विचारच केला नव्हता. पण मिकीसारख्या एखाद्या मैत्रिणीसाठी मात्र त्यांची काहीच हरकत नव्हती. इजरा इराणी, सरला देसाई अशा कित्येक मैत्रिणी होऊन गेल्या होत्या. त्यांच्याबरोबर थोड्याशा का होईना सहवासात ते दाम्पत्य जीवनाचा पुरेपूर आनंद लुटत. त्यांनी आपल्या आयुष्यात येऊन गेलेल्या अनेक तरुणी आठवल्या. त्यांच्या भारदस्त व्यक्तिमत्वावर आणि प्रकांड ज्ञानावर भाळून त्या इतक्या चटकन त्यांच्या प्रेमात पडत की डॉक्टर सानेंनाही त्याचं आश्चर्य वाटायचं.
त्यांचं कदाचित त्यामुळेही असेल, पण स्त्री जातीबद्दल फारसं चांगलं मत नव्हतं. त्यांना पोरींचा हा गळेपडूपणा वाटायचा. त्यांना इझरा इराणी आठवली. खूप भावनाप्रधान तरुणी. डॉक्टर साने आपल्याशीच लग्न करतील याचा तिला पुरेपूर विश्वास होता. ती त्यांच्या तसं विचारण्याची वाटच पाहत होती. त्यांची पूर्वीची कीर्ती तिला माहिती नव्हती असं नाही, पण तरीही तिचा विश्वास होता. पण डॉक्टर सानेनी तसं काही विचारलंच नव्हतं. मग इझरानेच स्वतःहून एक दिवस त्यांना विचारलं, माझ्याशी लग्न कराल का? मी तुमच्या साऱ्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी मदत करीन. पण डॉक्टर सानेंचा अशा गोष्टीवर विश्वास नव्हता. लग्नाआधी वाटेल ते कबूल करणाऱ्या पोरी नंतर अधिकार गाजवण्यातच आपला शहाणपणा समजतात हे त्यांना माहिती होतं. मग संध्याकाळी बायकोला फिरायला न्या, तिला पिक्चर दाखवा, वेळेत सगळं आटोपा, तिच्या सौंदर्याची स्तुती करा, मग मुलं आणि त्यांची उस्तवार, छी. सानेंना या कल्पनेचाच तिटकारा वाटे. याचा अर्थ असा नाही की ते भ्रमर वृत्तीचे होते. ते स्वतःहून कधीही एखाद्या तरुणीशी अप्रोच होत नसत. अनेकदा काही त्यांची स्वतःहून ओळख करून घेत, ओळख वाढवत. मग नंतर जे घडत जाई त्याची जबाबदारी त्यांची नव्हती. नाहीतरी ते कितीसा वेळ आपल्या आयुष्यात आलेल्या तरुणींना देऊ शकले होते? खूपच थोडा. त्यांना त्यापेक्षा कामं जास्त होती, त्याचेच जास्त विचार होते. इतर फालतू गोष्टींचा विचार करण्याची त्यांना कधी गरजही वाटली नव्हती. डॉक्टर मधुसूदन साने हे सूक्ष्मजीवशास्त्राचे तज्ज्ञ मानले जात. पुणे विद्यापीठातूनच डॉक्टरेट मिळवल्यानंतर ते 5 वर्ष अमेरिकेत होते. त्यांनी विषाणूंमध्ये रस घ्यायला सुरुवात केली. विषाणूंचे म्हणजे व्हायरसचे स्वरूप, त्यांचे प्रकार आणि
Sample complete. Ready to continue?